ऐ,
हं. काय हो?
कुठं?
काय नाही, इथंच आहे.
इथंच आहे ना, इथंच राहायचं, असं जायचं नाही कुठं.
नाही हो.
नवऱ्यामध्येच राहायचं, त्याचीच आठवण करायची. बरं ते जाऊ दे.
हं.
हे मटण आणलेलं आहे,
आह, किती आणलं हो?
अर्धा किलो आणलेलं आहे.
हं.
आज रविवार आहे, मस्त दाबून खाऊ आपण.
मस्त बनवते बघा चमचमीत.
हा, खूप दिवस झाले खाल्लंच नाही ना ग.
हं? हो ना.
हा,
मी तुम्हाला म्हणून म्हटले होते आज मटणच घेऊन ये, मला मटण खाऊशी वाटलंय.
तू बोलली मला आणि माझाही विचार चालूच होता.
हं. हो ना?
हो, मी काय करतो, गावातून जरा फिरून येतो, तोपर्यंत मस्त शिजवून ठेव.
हं.
हा, आणि पिवळं पाणी वेगळं काढ, थोडा थोडी तरी बाजूला काढ आणि सुकं बाजूला काढ आणि भाजी बाजूला ठेव आणि भाकरी बनव.
चालेल. हं. बरं बरं. बरं बरं बरं. भाकरी?
हा, अरे मटणाबरोबर भाकरी अरे चुरून खायच्या, चुरून खायची मजा लय वेगळी राहते.
आज भाकरी खायची आहे? बरं. बरं बरं चालेल. चालेल चालेल, तुम्ही या जाऊन, मी बनवून ठेवते.
हा, आणि मालेगावचा काळा मसाला वापर बरं का.
हां. हो हो, चालेल चालेल, नक्कीच.
हा, त्याची मजा वेगळी आहे. हा,
हं?
जा ना मग, सुरुवात करतो.
हो.
हं? लगेच कामाला लाग. चला, आज रविवार आहे, पोट फुटेपर्यंत खाऊ आपण. चला.
अरे तू कसं काय येण्यास केलंस?
आलो तुला भेटायला.
अरे वा, छान हा. काय विशेष?
काय नाही, आपण लहानपणाचे मित्र, खूप दिवस झाले भेटलो नव्हतो.
हं.
म्हटलं चला हिच्याकडे जाता जाता चक्कर मारून घेऊ.
चल बरं झालं आलास, तर जेवण करून जा आज.
जेवण नको ग बाई,
का रे?
नको.
का माझा हातचं आवडत नाही का तुला?
अगं आवडतं ना.
मग?
काय बनवलंय?
मी ना मटण बनवलंय.
मटण?
हो
काय बोलते?
हो, मटण बनवलं, मस्त बाजरीच्या भाकरी केला, तांबडा रस्सा केला, पिवळा रस्सा केला.
म भाकरी पण आहे, म्हणजे काला मोडून खाता येईल.
हम्म. हो, तुला आवडतं ना?
हो खूप.
चल चल. मग झालं ना मज्जेशीर?
एकदम तब्येतशीर.
बस ना थोडासा,
आ अगं ब
पोट भरून जेवलास ना, मलाही समाधान झालं.
अगं बसलं पण जात नाही.
आज एकदम पोटभर जेवण झालं, आत्मा तृप्त झाला. चल येतो मी, मस्त निवांत झोपेल आता घरी जाऊन.
खरं सांगू तुला जा असं
हां, मी पुढच्या वेळेस येईल, पण मला पुढच्या वेळेसही मटण लागेल हा?
काय बात करतोय खरंच?
हो
चल दिलं.
चालेल, येऊ मग.
हं? याच्यापेक्षा जास्ती बनवेल. आज कमी नाही ना पडलं तुला?
नक्की. नाही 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 नाही, चल येतो मी.
नाही ना? बरं बरं या,
अरे बा, हा हो.
सांभाळून जा रे.
चल ना.
हो हो ऐका ना, हो माझा मित्र आला होता, त्यांनी ना तुम्ही ते जे मटण आणलं होतं ना, त्याला इतकी भाजी आवडली, इतकी भाजी आवडली, त्यांनी सगळंच खाऊन गेला
हा सगळं खाऊन गेला?
सगळं. अहो मी सुद्धा नाही जेवले, त्याने पूर्ण खाल्लं माहिती, काहीच रस्सा सुद्धा नाही ठेवला.
अरे तुझ्या डोक्यात किडे पडेल आहे का? मी मटण माझ्यासाठी आणलं होतं ना.
अहो पण मी त्याला म्हटलं जेवण करतो का, तो तो हो म्हटलं, त्याला माझ्या हातचं मटण खूप आवडतं आणि मला असं वाटलं की खाईल थोडंसं, पण त्याने पूर्ण खाल्लं.
टाकू का डोक्यात दगड? हा नालायक, काय बोलू तुझ्याशी आता? हा अरे त्याला जेवायला कशाला बोलली तू? आला भेटला आणि काढून द्यायचं लगेच. हा
अहो पण मी काय झालं, जेवूनच गेला ना.
अरे जेवून गेला पण मग आता मी काय खाऊ? हा अगं रसा रसा वाढायचा, द्यायचं कटून नाही तर.
मी रस्सा दिला होता पण त्याला खूप भाजी आवडली, त्यांनी पूर्ण खाल्लं आणि तो मागत गेला मी देत गेले, मागत गेला मी देत गेले. ते आनंद बघून आहे ना मी एकदम अशी भारावून गेले होते, म्हणून मला काही कळलंच नाही, मी सगळं देऊन टाकलं त्याला.
अरे
प्लीज नाराज नका होऊ ना.
अरे नाराज नाराज नाही मी तुला आहे ना असं डायरेक्ट जमिनीवर असं उचलून आपटणार आहे आता.
अहो नुसती मटणाची गोष्ट होती ना, एक काम करू ना आपण, हॅलो ऐका ना, ऐका ना,
सोड सोड, हात लावू नको, हात लावू नको,
ऐका ना, आपण आहे ना हॉटेलमध्ये जाऊन मटण खाऊ.
अजिबात नाही, अजिबात नाही. अरे नालायक, आपण किती महिन्यांनी मटण खाणार होतो.
हो
रविवार होता, मस्त मी बेत केला होता आणि तू पार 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 म्हणजे माझा विषय संपून टाकला डायरेक्ट. हा म्हणजे मी भारावून गेले होते, त्याला मला शुद्धच राहिली नाही. अरे काय बोलते काय तू?
सॉरी ना, सॉरी ना,
सॉरी सॉरी. अरे त्याच्या पुढे जर मित्रांना घरी बोलवलं आणि मटण चारलं तर तुझं मटण केल्याशिवाय मी राहणार नाही, लक्षात ठेव.
नाही चुकी झाली माझी. बरं आता सॉरी ना, राग काढा ना, आपण बाहेर जेवायला जाऊ, मलाही भूक लागली, मला पण भूक लागली आहे ना.
अरे हा नाही, अजिबात नाही. तू मर उपाशी, मी जाईल आता हॉटेलमध्ये खाईल.
ऐका ना, ऐका ना, ओ ऐका ना, ऐका ना, प्लीज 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 प्लीज, माझ्याकडून गलती झाली ना.
हस मी नाही, अजिबात नाही बरं. सोड तू, सोड. हा तुला तुला एवढं
पण आता एक काम करू ना, आपण बाहेर जेवायला जाऊ ना. मी पण नाही जेवलेले, तुम्ही पण नाही जेवलेले, प्लीज प्लीज
अजिबात नाही, तुला तुला मी सोबत नेणार नाही. तू शांत राह. तू पूर्ण मूड घालवलाय माझा पूर्ण.
सॉरी ना बस. बरं शांत व्हा, शांत व्हा, मी आता सॉरी म्हणते ना.
मी तर आता सॉरीने मी तुला आता सोडायचा विचार करू राहिलो डायरेक्ट
अरे मटणासाठी काय माणूस आहे तुम्ही?
मटणासाठी म्हणजे. हा हा मटण काय समजते तू?
हो नका ना असं करू, प्लीज प्लीज.
सोड सोड बरं, मला अजिबात हात लावायचं नाही. माझं टाळकं आऊट झालेलं आहे.
आपण बाहेर जेवायला जाऊ ना.
नाही, तुला तर मुळीच घेऊन जाणार नाही मी.
का बरं?
नाही, तू मित्राला मटण का चारलं? हा
अहो काय झालं चारलं तर?
का का अजिबात नाही.
कुणाचं पोट भरलं तर चांगली गोष्ट आहे ना.
दुसऱ्याचं पोट भरायला मी मटण आणलं होतं का? मी माझ्या पोटासाठी आणलं होतं.
अहो क्षुल्लक मटणासाठी भांडताय तुम्ही.
नाही, तू थोडं आतपाव दिला असतं चाललं असतं. तू अर्धा किलो मटण त्याच्या घशात घातलं.
आता त्याला आवडलं तर मी काय करू?
आ, म्हणजे उद्या तू आवडली तर तू बी जाशील का त्याच्याबरोबर?
काही पण नका बोलू, तोंडाला आले तसं.
तो बोलू नका अजिबात. थोबाड फोडील, थोबाड फोडील, पूर्ण मूड गेलाय. मला लावायलाच पाहिजे आता, लावल्याशिवाय माझा मूड जाणार नाही.
काय
प्यायलाच पाहिजे मला आता.
तुम्ही दारू वगैरे नाही प्यायची बरं का, मी तुम्हाला सांगून ठेवते, बिलकुल नाही.
म- म- काय माझं टेन्शन आउट झालेलं आहे.
हा बघा माझं डोकं फिरवू नका आता तुम्ही.
हा, तुला कोणी सांगितलं होतं त्याला घरात घ्यायला मटण खाऊ घालायला?
मटणच खाऊ घातलं ना तर काय झालं एवढं?
हा, पाणी दिलं असतं आणि काढलं असतं ना. हा,
पण आपल्या दारामध्ये आपली संस्कार असे आहे का आपले?
संस्कार मला संस्कार सांगू नको. एखादा दगड दिसला ना.
हा मारा आता मला, मारा, हेच बाकी राहिलं होतं. काय बाई नवरा आहे, मित्रांनी नुसतं मटण खाल्लं म्हणून एवढं संस्कार नावाची गोष्टच नाही बिलकुल. असं थोडी असतं, कोणी आलं घरामध्ये, चार पाहुणे आले तर आपण त्यांना जेव म्हणतोच ना. आणि खाल्लं तर काय झालं, त्यांचं कुठं काय गेलं, दुसरं आणून बनवून देईल, त्यात काय एवढं. किती नाराज होऊन गेले भाई. पण आता पेऊन नको यायला, नाही तर अजून धिंगाणा करायचा हा माणूस.